नमस्कार, जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया बातमी आताच्या घडीची. शिवळे माल्हेड खांडपे रस्त्यावरील खड्डे भरण्यासाठी चेतनसिंग पवार यांचा सार्वजनिक बांधकाम विभागाला अल्टिमेट. मुरबाड सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यक्षेत्रात असलेल्या व ठाणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुभाष पवार यांच्या गावात जाणारा रस्ता खड्ड्यात हरवला असल्याने तो रस्ता एक प्रकारचे मृत्यूचा सापळा बनला असून अपघातांची मालिका लागली आहे. हे अपघात रोखण्यासाठी रस्त्यावरील खड्डे येत्या आठ दिवसात भरा, अन्यथा मिश्र आंदोलन छेडले जाईल, असा अल्टिमेट काँग्रेसचे तालुका अध्यक्ष चेतनसिंग पवार यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला निवेदनाद्वारे दिला असल्याने बांधकाम विभागाचे अधिकारी काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मुरबाड तालुक्यातील नडई, भुवन, नारिवली, धानिवली, शिरगाव, चिखले, मुरबाड, बदलापूर या रहदारीच्या मार्गावरील रस्त्याची चाळण झाली असताना शिवळे माल्हेड खांडपे रस्त्यावर गेल्या अनेक वर्षापासून पडलेले खड्डे भरण्यासाठी नागरिक मागणी करत असून सार्वजनिक बांधकाम विभाग पावसाळ्यात तरी ते खड्डे भरतील असे वाटत होते, परंतु यापूर्वी किमान सहा महिने पाऊस पडला तरी हा खड्डेमय रस्ता भरण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाला मुहूर्त मिळाला असल्याने या रस्त्यावर अपघाताची मालिका लागली आहे. काही बाईकस्वारांना अपंगत्व आले आहे. या रस्त्यावरून दररोज ठाणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुभाष पवार व माजी आमदार गोटीराम पवार हे ये जा करत असून ते वातानुकूलित वाहनामध्ये प्रवास करत असल्याने त्यांना या खड्डेमय रस्त्याची एकदाही जाणीव झाली नसावी. मात्र रस्त्यावरील अपघाताची मालिका थांबत असल्याने संतप्त नागरिकांनी काँग्रेसचे चेतनसिंग पवार यांना साकडे घालून या धोकादायक रस्त्यावर होणाऱ्या अपघातावर उपाययोजना करण्याची विनंती केली आहे आणि नागरिकांच्या या प्रमुख मागणीचा गांभीर्याने विचार करत चेतनसिंग पवार यांनी मुरबाड सार्वजनिक बांधकाम विभागाचे उप अभियंता संजय कोरडे यांना लेखी निवेदन देऊन या रस्त्यावरील खड्डे येत्या आठ दिवसात भरा, अन्यथा काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा दिला असून सार्वजनिक बांधकाम विभाग या कार्यकारी करते याकडे सर्वांचे दुर्लक्ष आहे. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजसाठी ठाणे प्रतिनिधी राजेश भांगे.